36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जामनेर तालुक्यातील तोरणाळे येथे आज दिनांक 30 मार्च 2024 रोजी तोरणाळे या गावात हायस्कूल आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांच्यामार्फत मतदान जनजागृतीसाठी गावात फेरी काढण्यात आली आहे. यावेळी भारत निवडणूक आयोग यांच्यामार्फत सुरू झालेली व्यापक मोहीम यांची माहिती गावकऱ्यांना देण्यात आली आहे. मतदान हे प्रत्येक मतदाराचा अधिकार आहे आणि तो प्रत्येकाने बजावलाच पाहिजे याचं महत्त्व पटवून देण्यात आलं आहे. शासन धोरणानुसार मतदान जनजागृती कालावधी दिनांक 30 मार्च 2024 रोजी पथनाट्य आणि वर्ग आठवी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी सादर केले. तसेच तोरणाळे येथील BLO 318 आणि 319, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे सांडू तडवी सर आणि का विद्यालयाचे ST Varkhad sir, सहाय्यक शिक्षक विहार पाटील sir, AK Patel sir, Atul Nanote sir यांनी मतदानाचं महत्त्व पटवून सांगितलंय. 13 मे रोजी मतदान होणार असून सर्वांनी कोणत्याही आमिषाला, भूलथापांना बळी न पडता जगातील सर्वात मोठ्या लोकशाही असलेल्या देशात मतदानाचे आपले कर्तव्य पार पाडा असं आवाहन नागरिकांना केलंय. तसेच जनजागृती करत असताना उपक्रमात गावातील पोलीस पाटील, सरपंच, प्रतिष्ठित नागरिक तसेच महिला, तरुण मंडळी बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी मतदान जनजागृतीपर कविता, पथनाट्य सादर करण्यात आलंय. यावेळी गावातील नागरिकांनी प्रत्येक चौकामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद दिलाय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी कृष्णा पाटील, जामनेर, जळगाव.